सकाळी लाईव्ह केलं होतं मी. ही पिकअप इथं पलटी झाली होती इथं समोर आणि इंजिन बाहेर पडलं होतं ते मोठं बोटीचं. इंजिन उचलून साईडला केले, गाडी सरळ केली, बाहेर काढली. पण झालं काय, इकोवाला पुढं चाललेला आणि तो बघत बघत अपघात आला. हळूहळू हळू झाला. त्याच्या पाठीमागे एसटीवालेही हळूहळू हळू झाले. एसटीवाल्यांनी मान बाहेर काढली बघण्यासाठी आणि पुढचा इकोवाला थांबला. मग त्यामुळं एसटीची मागची धडक बसली इकोला. आता बरोबर 2 तास होत आले आहेत. लाईव्ह केलं होतं मी, त्याचे पण आहे, ते जाऊन पाहू शकता तुम्ही. मग नेहमी मी ह्याच गोष्टी सांगत असतो की अपघात ज्या ठिकाणी झाला आहे ना, त्या ठिकाणी स्वतःची वाहनं थांबवू नका. आपल्या थांबण्यामुळे लोकांना त्रास होतो, अपघात होण्याचे शक्यता जास्त वाढते. आता लोक ऐकत नाहीत, लोक सल्ले देण्यासाठी थांबतात, असं करा, तसं करा, हे करा, ते करा, पण बोललेल्या गोष्टी ऐकत नाहीत. कारण अनुभव काहीतरी असतो जो या फील्डमध्ये काम करतो, ज्या क्षेत्रात काम करतो. आता बघा, एक छोटीशी धडक आहे, 1000-2000चं काम असेल, काच फुटल्या इकोची, पण 50 माणसं रत्नागिरी बोरिवली गाडी थांबून बसलीत, ताटकळत बसलीत. मी त्यांना म्हटलं, तुमचा इन्शुरन्स आहे ना, तुम्ही इन्शुरन्समध्ये करून घ्या, ओन डॅमेज असते. तर ते अडलेत की मला काहीतरी नुकसान भरपाई दिली पाहिजे. आता एसटीचा वाहक कसे काय नुकसान भरपाई देऊ शकतो आणि चालकही देऊ शकत नाही? ते रीतसर कायदेशीर करणार आणि कायदेशीर केल्यामुळं 50 माणसांचा वेळ फुकट जाणार आहे. सारासार बुद्धीचा विचार माणसानं केला पाहिजे आणि मार्गस्थ व्हायला पाहिजे. नेहमी मी हेच सांगतो की पोलिसात जाऊन कोर्टात केस करून परत देवरुखला फेऱ्या माराव्या लागतील, निष्पन्न काही होत नाही. एसटी चालकाला दंड होईल 500 रुपये, 1000 रुपये, जे काय न्यायमूर्ती ठरवतील ते. पण त्या 500, 1000 आणि ह्याच्या 4-5 हजारच्या नुकसानापुढे 50 लोकांचा वेळ गेला फुकट. आणि मग स्त्रिया आहेत गाडीमध्ये, कारण अर्ध तिकीट आहे, त्यामुळे जास्त स्त्रिया आहेत. आणि स्त्रियांच्या प्रॉब्लेम सर्वांना माहीत आहेत की त्यांना युरिनचा मोठा प्रॉब्लेम होतो, जागा नसते. आता इथं हॉटेलही नाही आहे, पाणीही नाही आहे, टॉयलेटची व्यवस्था नाही आहे, मग कसं होणार आहे? सारासार बुद्धीचा विचार माणसानं केलाच पाहिजे आणि मार्ग काढून पुढे गेलंच पाहिजे. प्रत्येक गोष्टीमध्ये मी चुकीचा नव्हतो, मी बरोबरच होतो हे सिद्ध करण्यापायी लोकांचा वेळ, पैसा वाया जातो आणि वाया गेल्यामुळे तुम्हाला काही मिळत नसतं. चला बघूया पुढं काय होतं यांचं, बहुतेक मिटवतील ते. आणि अपघात झालेल्या ठिकाणी प्लीज थांबू नका, नाहीतर नुकसान जास्त होण्याची शक्यता असते.